कोपरगाव तालुक्यातील झगडे फाटा ते रांजणगाव देशमुख राज्यमार्ग पासष्ट या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे असल्याची तक्रार काही नागरिकांनी आमदार आशुतोष काळे यांच्याकडे केली होती. तसेच नागरिकांच्या तक्रारीसंदर्भात MY NEWS वृत्तवाहिनीने वृत्त प्रसारित केले होते. नागरिकांच्या तक्रारीची दखल घेत कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आशुतोष काळे थेट स्पॉटवरच पोहोचले आणि या रस्त्याची सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांसह पाहणी करून अधिकाऱ्यांची कानउघडणी केली. राज्यमार्ग पासष्ट हा कोपरगाव मतदारसंघासाठी दळणवळणाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा रस्ता असून पोहेगाव पंचक्रोशीतील नागरिकांसाठी कोपरगाव शहरात येण्याचा मुख्य मार्ग आहे. या रस्त्याचे काम गुणवत्तेत न झाल्यास अधिकाऱ्यांची हयगय केली जाणार नाही असा इशारा आमदार आशुतोष काळे यांनी अधिकाऱ्यांना दिला आहे. खरं तर अवजड वाहतुकीमुळे सदर रस्ता खराब होत असल्याचे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्यांनी सांगितले असून अवजड वाहतूक इतरत्र वळवावी, अन्यथा दर्जेदार रस्ता होण्यासाठी मोठ्या निधीची तरतूद करावी अशी मागणी आता नागरिकांमधून होत आहे. आमदार आशुतोष काळे यांच्या पाहणीनंतर सदर रस्ता दुरुस्त होणार का, अवजड वाहतूक बंद होणार का, तसेच दीर्घकाळ रस्ता टिकावा यासाठी भरीव निधीची तरतूद होणार का, याकडे आता कोपरगावकरांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, कोपरगाव.